करंजीचा अजिबात खुळखुळा झालेला नाहीये, मस्त घट्ट मुट्ट अशी टपोरी भरपूर सारण असलेली खुटखुटीत करंजी तयार झाली आहे. एकसारख्या रंगावर तळली गेली आहे, तेलकट होत नाही, मऊ पडत नाही. त्याचबरोबर संपूर्णपणे रवा वापरलाय, मैदा जराही वापरला नाही. आणि हो, बरोबर 50 करंजाचं प्रमाण सांगणार आहे. आणि सारण आणि रव्याचं असं प्रमाण घेतलंय की ना रवा शिल्लक राहतो ना सारण शिल्लक राहतं. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण दिवाळी फराळामधला एक मानाचा पदार्थ करतोय, जी सगळ्यांच्या घरी केलीच जाते, ती म्हणजे करंजी. मग ती साधी करा, पुडाची करा, लेअरवाली करा किंवा कशीही करा, पण करंजी प्रत्येक घरामध्ये केली जाते, तिचा पहिला मान असतो. आज आपण साटा लावून साधी सोपी करंजी करतो आहे आणि रव्याची आहे, त्यामुळं एकदम छान खुसखुशीत होते आणि महिनाभर तशीच खुसखुशीत राहते. इथं मी वजनी वाटी दोन्ही प्रमाण सांगितले, जे सोपं ते तुम्ही घेऊ शकता. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण करंजी करतानाचं दोन्ही प्रमाण बघतोय, वजनी आणि वाटी. त्यासाठीचं साहित्य बघूया. पहिल्यांदा आपण याचं वजनी प्रमाण बघू. तर त्यासाठी आपण घेतलाय अर्धा किलो बारीक रवा, त्यासाठी 100 ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून तांदळाची पिठी आणि चवीपुरतं मीठ लागेल. वजनी प्रमाण बघितलं, आता वाटीचं प्रमाण सांगते. आता कपच्या प्रमाणामध्ये आपण घेतलाय 4 कप बारीक रवा, त्याच कपाने 0.75 कप पातळ केलेलं साजूक तूप, चवीपुरतं मीठ आणि 2 टेबलस्पून तांदळाची पिठी. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण करंजीचं पीठ मळून घेऊयात, म्हणजे वरचं आवरण करायचंय. परातीत घेतला बारीक रवा, त्यामध्ये घालूया 2 चमचे तांदळाची पिठी, ज्याने करंजी जास्त वेळ खुटखुटीत राहायला मदत होते. चवीपुरतं मीठ घालायचंय, याला मिक्स करायचं आणि यामध्ये तुपाचं कडकडीत मोहन घालायचं. आता कडलं तापत ठेवलंय, त्यामध्ये हे तूप घालायचं आणि हे तूप आपल्याला चांगलं कडकडीत तापवून घ्यायचंय. आता वजनी प्रमाणामध्ये घेताय तर जेवढं प्रमाण सांगितलंय तेवढंच घ्या, पण जर तुम्ही वाटीने मोजताय तर तूप पातळ करून मोजायचं. एकदम घट्ट गोळा मोजला तर तुपाचं प्रमाण वाटीने जास्त मोजलं जातं. आता हे तूप चांगलं कडकडीत तापवूया. तर तूप आपलं चांगलं कडकडीत तापलं, गॅस बंद करूया आणि हे तुपाचं मोहन रव्यावर घालू. आता तुम्हाला जर समजा बारीक रवा मिळाला नाही तर तुम्ही जाड रवा वापरला तरी पण चालेल. फक्त रव्याला काय करायचं, जाड रवा कोरडा असतानाच मिक्सरला चांगला फिरवून घ्यायचा, म्हणजे मग पीठ चांगलं मळलं जातं. आता हे तूप सुरुवातीला आपण चमच्याने मिक्स करूया. तुम्हाला तुपाऐवजी तेलाचं मोहन द्यायचं असेल तरी पण चालेल, प्रमाण हेच राहणार आहे. तर तूप रव्याला आपण चांगलं चोळून लावलंय.
आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला सरसरीत मळायचं. हे अगदी घट्ट करण्याची गरज नाही, यामध्ये आपण रवा घातलेला आहे त्यामुळे रवा भिजायला थोडासा वेळ घेतो, त्यामुळे सुरुवातीला थोडं सरसरीत ठेवायचं. रवा चांगला भिजला की ते चांगलं घट्ट होईल. तर 4 वाट्या रवा होता, 1 कप आणि वर थोडंसं पाणी घातलं, याला भिजवून घेतलं. हे बघा, हे असं सैल आहे, खूप एकदम घट्ट मळायचं नाही. आपण याला काय करू, आता थोडंसं वरनं पाणी लावायचं. रवा आहे ना तो थोडासा पाणी ओढून घेतो म्हणून पाणी लावू आणि याच्यावर झाकून याला साधारण 1 तास तरी भिजू द्यायचं. रवा जितका चांगला भिजतो तितका तो छान मौसूद होतो आणि करंजी लाटायला सोपी जाते. तोपर्यंत आपण याचं सारण करू. सारणासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर पहिल्यांदा सारणाचं वजनी प्रमाण सांगते. इथं आपण घेतली अर्धा किलो पिठी साखर, 150 ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा किस, 100 ग्रॅम गव्हाचं पीठ, 100 ग्रॅम बारीक रवा, 1 टेबलस्पून खसखस, 1 चमचा साजूक तूप, अर्धा चमचा वेलची पावडर, काही सुकामेवा घेतलाय, काजू, बदाम, पिस्त्याचे काप आणि बेदाणे. आता याचं कपचं प्रमाण बघूया. आपण घेतली 2.5 कप पिठी साखर, 2 कप सुक्या खोबऱ्याचा किस, अर्धा कप बारीक रवा, अर्धा कप गव्हाचं पीठ, 1 टेबलस्पून खसखस, 1 चमचा तूप, अर्धा चमचा वेलची पावडर, काही सुक्या मेव्याचे काप घेतलेले आहेत आणि बेदाणे. प्रमाण बघितलं, सगळे डाऊट्स क्लिअर झाले. सारण करूया. कढईमध्ये भाजायची खसखस. खसखस मंद आचेवर 1-2 मिनिटं भाजूया. ही गावरान खसखस आहे म्हणून अशी थोडीशी अशी तांबूस दिसतीये, पॉलिश असेल तर शुभ्र दिसेल. तर खसखस मस्त भाजली आहे, काढून घेऊ. खसखस भाजली, आता भाजूया खोबरं. तर खोबरं घेताना काळ्या पाठीचं खोबरं घ्यायचं, खराब खोबरं घ्यायचं नाही. छान असं शुभ्र गोडसर वासाचं खोबरं घ्यायचं, म्हणजे सारणही तसं चवदार होतं. अगदी करंजीलाच नाही, कुठलाही पदार्थ करताना जेव्हा आपल्याला तो जास्त दिवस स्टोअर करायचा असतो, खोबरं चांगल्या क्वालिटीचं वापरायचं. काळ्या पाठीचं खोबरं चवीला छान असतं, ते घ्या. आता खोबऱ्याचा किस वाटतो आपल्याला, लगेच भाजतो, पण मंद आचेवर भाजायला वेळ जातो. गॅस कमी करू आणि हलक्या सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत खोबरं भाजून घेऊ. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे एकसारखं भाजलं जातं. आणि हे बघा, 6 ते 7 मिनिटं मंद आचेवर खोबरं एकसारखं हलवत भाजलं, छान कुरकुरीत भाजलं गेलंय. गॅस बंद करूया आणि खोबरं एका बाउलमध्ये काढून घेऊ. खोबरं भाजून घेतलं, कढई थोडी साफ केली, त्यामध्ये घ्यायचंय 1 ते 2 चमचे साजूक तूप, त्यामध्ये घालूया बारीक रवा. आता हा रवा आपल्याला मंद आचेवर छान भाजायचा, जेणेकरून तो छान हलका होतो आणि करंजीच्या सारणामध्ये करकर लागत नाही. तुम्ही जर गॅस मोठा ठेवला किंवा रवा कच्चा ठेवला तर रवा करकर लागेल. आणि हे घ्या, 5 ते 6 मिनिटं रवा मंद आचेवर छान भाजलाय, हलका फुलका झालाय, हलका सुवास येतोय. याला एका दुसऱ्या ताटामध्ये काढायचं.
रवा भाजून झाला. आता कढईमध्ये उरलेलं तूप घेतेय आणि आता यामध्ये भाजायचे गव्हाचं पीठ. अगदी रव्याप्रमाणेच गव्हाचं पीठ सुद्धा मंद आचेवर कच्चेपणा जाईपर्यंत भाजायचं. तुम्हाला वाटलं पीठ कोरडं होतंय, भाजता येत नाही, तर थोडंसं तूप वाढवता येईल. आणि हे बघा 5 ते 7 मिनिटं गव्हाचं पीठ सुद्धा मस्त मंद आचेवर भाजलंय. असं बघा हलका तांबूस रंग आलाय. गॅस बंद करूया आणि याला रव्यासोबतच काढूया. आता एक 15-20 मिनिटांनी सगळे जिन्नस गार झाले. आता हे खोबरं आपण घेतलं होतं ते चांगलं कुरकुरीत झालंय. हाताने छान चुरून घ्यायचं. खोबरं गार झालं की छान चुरलं जातं. हे बघा असं. तर खोबरं चुरून घेतलंय. आता हे गार झालेले रवा आणि गव्हाचं पीठ यामध्ये घालू. त्याचबरोबर घालूया वेलची पावडर. त्याचबरोबर सगळे ड्रायफ्रूट्स घालूया, काजू, बदाम, पिस्ते आणि बेदाणे. यामध्येच घालायची पिठी साखर. लक्षात घ्या, पिठी साखर जेव्हा आपण याच्यामध्ये घालत असतो त्यावेळी सगळे जिन्नस चांगले गार पाहिजेत. ते जर गरम असतील आणि आपण त्याच्यात साखर घातली तर साखरेला पाणी सुटतं. साखर घातली. आता आपण जी खसखस भाजली ती गार झाली, मिक्सरमध्ये घालायची आणि फक्त एक 2-3 सेकंद फिरवून घ्यायची. ती फक्त थोडीशी तुटायला हवी. खसखस बारीक केली, यामध्ये घालूया आणि याला मिक्स करू. हातानेच मिसळायचे म्हणजे साखरेतल्या गुठळ्या मोडता येतात. आणि हे घ्या, आपण याला छान मिसळलंय. आपलं हे सारण तयार झालं. असं नाही बरं का की हे सारण आपण आत्ता केलं की लगेच करंजी करायला घ्यायची. 8 दिवस आधी करून ठेवलं तरी पण चालतं. कोरड्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, फ्रीजच्या बाहेर ठेवलं तरी सुद्धा 15-20 दिवस टिकतं. आपलं सारण तयार झालंय. आता आपल्याला काही ठेवायचं नाही, लगेच करंजी करायला घ्यायची आहे. साधारण तासभर रवा भिजला की करंजी करूया. तर साधारण 1 तास झालाय, रवा चांगला भिजला. हे बघा छान झाला ना, एकदम मऊ मऊ. हा तुम्ही थोडासा मिक्सरला फिरवला की कुणी म्हणणारच नाही की हा रवा आहे, मैद्यासारखं मऊ होतं. जाड रवा असेल तेव्हा मात्र आधीच फिरवा आणि मग मळून घ्या. तुम्ही जर छान कोरडा असतानाच रवा बारीक केला असेल तर मग आता मिक्सरला फिरवण्याची गरज नाही. तर पूर्वी काय करायचे, रव्याच्याच करंज्या करायचे, त्यावेळी याला छान असं पाटावरवंट्यावर ठेचून घेतलं जायचं. आता मिक्सरची सोय आहे म्हणून आपण मिक्सरला करू. आता एक टीप सांगते, समोरच दिसतंय म्हणून. मिक्सरचं भांडं जेव्हा ओलं असतं की नाही असं, त्यावेळी वैताग येतो ना, असं काही कोरडं वाटायचं असेल तर ते पटकन कसं वाळवायचं सांगते, कारण ते कोरडं व्हायला वेळ जातो ना म्हणून. भांडं असं उघडंच ठेवायचं, मिक्सरला लावायचं आणि याला फिरवून घ्यायचं. पाणी सगळं वरडून पटकन वर येतं आणि पुसता येतं. आता बघा पात्याच्या खाली लपलेलं पाणी सगळं वर आलं, अलगद पुसूया. कापड टिश्यू पेपरनी पुसायचं, शक्यतो टिश्यू पेपर वापरायचा म्हणजे हे पटकन कोरडं होतं. कंटाळा येतो ना जेव्हा भांडं ओलं असतं आणि कोरडं होईपर्यंत त्याची वाट बघा. आणि हे घ्या, भांडं आतून पटकन कोरडं झालं सुद्धा. आता आपण काय करूयात, थोडं थोडं हे मिश्रण आहे असं तुकडे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घालायचं.
खूप जास्त मिश्रण घेऊ नका एका वेळी, नाहीतर मिक्सर बंद पडू शकतो. आणि याला फिरवून घ्यायचं. तुम्ही पाहिजे तर फूड प्रोसेसरमध्ये हे सगळं घातलं तरी चालेल, फूड प्रोसेसरमध्ये फिरवलं तरी पण चालणार आहे. मिक्सरला फिरवताना खूप थोडं थोडं फिरवायचं 2 ते 3 सेकंदासाठी, बस एवढंच. याला काढून घेऊ. हे बघा छान मऊ मऊ झालं ना. आता बाकीचा सगळा हा रवा आपल्याला असाच थोडा थोडा करून बारीक करायचा आहे. सगळा रवा बघा आपण मिक्सरला थोडा थोडा करून फिरवून घेतला. आता बघा छान मऊ मऊ झालेला आहे. आता याला 2 ते 3 मिनिटं मळून घेऊया. आणि हे घ्या, रवा आपण मळून घेतलाय, एकदम मऊ मऊ झालाय. आता आपण करंजीची पारी करायची, पण त्यासाठी लागणारा साठा करूया. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे सांगते. तर साठ्यासाठी लागणार आहे 2 ते 3 टेबलस्पून पातळ केलेलं तूप, म्हणजे सेमी थिक तूप घ्यायचं. आणि लागेल तशी तांदळाची पिठी घ्या किंवा याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लोअर वापरू शकता किंवा मैदा वापरू शकता, जे उपलब्ध आहे ते वापरायचं. आता हे तूप पातळ केलेलंच आहे, यामध्ये आपल्याला मावेल एवढी तांदळाची पिठी घालायची. साधारण 3 चमचे तूप असेल तर 4 ते 5 चमचे तांदूळाची पिठी लागते. याला मिक्स करूया. चांगलं फेटून घ्यायचंय. सुरुवातीला हे कोरडं वाटतं, जसं जसं आपण याला फेटतो तसं तसं हे पातळ होईल. आणि हे घ्या, आपला हा साठा तयार झालाय. याला 2-3 मिनिटं चांगलं फेटून घेतलं, लगेच पाऱ्या करायला घेऊ. आता हा रवा आहे, आपल्याला याचे समान भाग करायचे. आपली नेहमीची पोळी असते की नाही, त्यापेक्षा थोडासा मोठाच उंडा घ्यायचा. हे बघा, बराच मोठा उंडा घेतला, जवळपास डबल, साधारण 4 उंडे करूया एवढ्या प्रमाणात. करंजीचं कसं असतं ना, करायला सोपं आहे सगळं, असं काही अवघड असं काही नाही आहे किंवा आपल्याला एकट्याला जमणार नाही असं काही नाही. फक्त खूप स्टेप्स असतात, हळूहळू करावं लागतं. त्यामुळे सारण 1-2 दिवस आधी करून ठेवलं तर चालतं. तर हे बघा, याचे समान भाग करून घेतले. यातला एक भाग आपण घेऊया, बाकीचा झाकून ठेवायचा, कारण हा रवा आहे, रवा सुकल्यासारखा होतो म्हणून. आता यातला एक उंडा आपण पोळपाटावर घेतलाय, याला जेवढं शक्य होईल तेवढं लाटून घ्यायचंय. इथं आपण 2-3 लेअरच्या करंज्या नाही करणार, साध्या पटापट होणाऱ्या करंज्या करतोय, त्यामुळे आपण सिंगल पोळीला साटा लावून त्याच्या पाऱ्या करणार आहोत. तर हे बघा, अशी भली मोठी पोळी लाटून घेतली आहे. पोळपाट आहे म्हणून मला जरा लिमिट आहे, तुम्ही जर ओट्यावर डायरेक्ट करता तर मोठी केली तरी चालेल. पोळी खूप जास्त पातळ लाटण्याची गरज नाही, आपली चपाती असते तशी लाटायची. आता थोडं थोडं असं साटा हातावर घ्यायचा आणि याला पसरून लावायचा. खूप जास्त साटा लावू नका बरं का, खूप साटा लावला तरीसुद्धा करंजी तेलकट होते, कारण मध्ये ती खुसखुशीत करण्याचं काम करते ना. जास्त प्रमाणामध्ये तूप आलं तर जास्त तेल पिणार आणि तेलकट होणार. अगदी थोडा घ्यायचा आणि पुसायचा, पातळ थर लावायचा. तर आपण लेअर वगैरे काही करत नाही, त्यामुळे आपण एकच पोळी घेणार आहे आणि याला रोल करायचा. रोल करताना असा हवा व्यवस्थित काढून टाकायची आणि असं दाबत दाबत रोल करायचा. हलक्या हाताने दाबायचं, रोल करत जायचं.
या प्रकारे. आता मधला रोल थोडा जाड होतो, त्याला थोडंसं असं करून घ्यायचं, हलकं हलकं असं दाबायचं. एकसारखा रोल झाला. आता याच्या पाऱ्या कापूया. तुम्हाला करंजी जशी लहान मोठी करायची त्याप्रमाणे साईज गोळ्याची ठेवायची. इथं मी अशा बऱ्यापैकी मध्यम आकाराच्या करंज्या करते. तर हे बघा, आपल्या पाऱ्या तयार झालेल्या आहेत. बाकीच्या उंड्याच्या अशाच पाऱ्या करू आणि मग करंज्या भरायला घेऊ. आता बाकीच्या पाऱ्या करेपर्यंत ह्या तयार झालेल्या पाऱ्या एका बोलमध्ये ठेवायच्या, त्यावर झाकण ठेवायचं. तुम्हाला पाहिजे तर आपला कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याला पाण्यात बुडून घट्ट पिळायचं, त्याने याला झाकून ठेवायचं म्हणजे या सुकणार नाहीत. उरलेल्या पाऱ्या करू आणि मग करंजी भरायला घेऊ. आता मी काय केलंय, फक्त 2 उंड्यांच्या पाऱ्या करून घेतलेल्या आहेत. याच्या करंज्या आधी आपण करून घेऊ आणि मग उरलेल्या मी निवांत करत बसते. तर इथं साधीच करंजी करायची आहे, त्यामुळे अगदी लेयर्स असेच आले पाहिजे तसंच ठेवायचं असं काही नाही. ही पारी घ्यायची, लाटायचं. आता तुम्हाला दोन्ही पद्धती दाखवते बरं का, म्हणजे कापून कशी करायची करंजी कटरने आणि साच्यामध्ये कशी करायची. साचा असेल तर वापरा. साचा असल्याचा फायदा काय माहिती का, भरपूर सारण मावतं आणि सगळ्या करंज्या एकसारख्या येतात. आता करंजीची पारी एकदम पातळही लाटायची नाही किंवा खूप जाड ठेवायची नाही. चपाती असते ना आपली, चपातीपेक्षा थोडी पातळ. तर आपण पहिल्यांदा साच्यावर करतोय, त्यामुळं मी गोलच ठेवली आहे. हा साचा घेतला, साच्यावर आपल्याला ठेवायची आहे ही पारी. तुम्ही इथं बघाल तर मी खूप जास्त जाड ठेवली नाही, खूप पातळ केली नाही. आता आपल्याला ही पारी या साच्यावर ठेवायची आहे. कडा थोड्याशा अशा दाबून घ्यायच्या याच्या, यामध्ये भरायचं आहे सारण. साच्याचा हाच फायदा आहे की सारण अगदी छान भरता येतं. जवळपास 2 ते 2.5 चमचे गच्च भरून सारण घातलं. तर इथं मी पाणी घेतलंय, कडेला थोडं पाण्याचं बोट फिरवायचं आणि याला बंद करायचं. बंद करून घेतलं की जास्तीची कणिक काढून टाकायची. आणि हे बघा, आपली किती सुरेख करंजी तयार झाली आहे. मस्त दिसतीये ना? हे बघा, साचा असला की हा फायदा आहे, भरपूर सारण भरता येतं आणि करंज्या सगळ्या एकसारख्या आकारामध्ये तयार होतात. आता लाटून किंवा तुमच्याकडे जर करंजीचा साचा नाहीये तर करंजी कशी करायची सांगते. आता हा जो उंडा आहे त्याला लाटून घेऊया. आता जेव्हा आपण हातावर करंजी करत असतो, कापायची असते सुरी कटरने, त्यावेळी त्याला थोडंसं उभट लाटायचं, एकदम गोल गरगरीत ठेवायचं नाही. हे बघा, थोडंसं उभट लाटलं. आता थोडीशी याला आडवं ठेवायचं, कडेने हात लावायचा, यामध्ये मावेल एवढं सारण भरायचं. कडेने हात लावण्याचं कारण म्हणजे हे सारण असं कोरडं असतं ना, असं बोट ठेवल्यामुळे काय होतं, करंजीचं सारण कडेवर येत नाही आणि कडा सुटत नाही, छान चिकटून राहतात. 2 चमचे सारण भरलं, कडेला थोडंसं पाणी लावायचं रवा आहे म्हणून पाणी लावण्याची गरज पडते, मैद्याची असेल तर पाणी लावण्याची गरज पडत नाही. आता आपण असाच हात ठेवायचा, दुसरी कडा घ्यायची, याच्यावर ठेवायची आणि करंजी भरत असताना व्यवस्थित हवा बाहेर काढून टाईट बंद करायची, म्हणजे मग करंजीचा खुळखुळा होत नाही. याला चांगलं बंद केलं, करंजी कटरने कापून घेऊ. करंजी कापत असताना खूप आतमधनं कापू नका, नाहीतर मग फाटू शकते. कडेकडेने व्यवस्थित कापली आणि हे बघा आपली ही करंजी सुद्धा तयार झाली. ही आपण केली साधी करंजी आणि ही आपण केली साच्यावरची. तर आता मी सगळ्या करंज्या साच्यावरच करून घेणार आहे. आधी 2 पाऱ्याच्या करूया, तळून घेऊ आणि मग उरलेला करते. आणि हे घ्या, किती सुरेख करंज्या करून घेतलेल्या आहेत. अर्ध्या केल्या, एवढ्या प्रमाणात 50 करंज्या होतात, त्यातल्या मी 25 करून घेतलेल्या आहेत. छान अशा मस्त भरपूर सारणाच्या टपोऱ्या करंज्या तयार झालेल्या आहेत. फक्त लक्षात घ्या, करंज्या करताना त्याला असं कापडामध्ये झाकून ठेवायचं, याने करंजी सुकत नाही. सगळ्या करंज्या करून तळायला घेतल्या तरी चालतील, पण ह्या करंज्या तुम्हाला झाकायच्यात, म्हणजे मग त्या सुकणार नाहीत. मी अर्ध्या करून घेतल्यात, करंज्या तळायला घेऊ. आता करंजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जात नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुर्वेदामध्ये तळणीसाठी, मग दिवाळीचा फराळ असेल किंवा कधीही तळणीसाठी करडईचं तेल उत्तम सांगितलेलं आहे. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता करंजी तळण्यासाठी तेल आपल्याला मध्यम गरम पाहिजे, एकदम कडकडीत तापलेलं नको. आपण नेहमी पदार्थ तळतो त्यापेक्षा हलकं कमी गरम पाहिजे. चेक करूया. हे बघा, गोळा टाकला की बबल्स येऊन 1-2 सेकंदांनी वर येतो, याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित तापलंय. तेल जर खूप कडकडीत तापलं असेल तर करंजीवर खूप जास्त बबल्स येतात आणि एकदमच कमी तापलेलं असेल तर करंजी नीट तळली जात नाही. करंजी तळायला सोडूया. जेवढ्या मावतील तेवढ्या करंज्या कढईमध्ये सोडायच्या. गॅस एकदम कमी करूया. ज्या आधी केलेल्या करंज्या असतात ना, त्या पहिल्यांदा तळायला सोडायच्या. तर जवळपास 7 करंज्या मी एका वेळी तळायला सोडलेल्या आहेत. गॅस कमीच ठेवायचा. करंजी तळत आली की आपोआप एकतर उलटली जाते किंवा अलगद तेलाच्या वर येते. साधारण 1 मिनिटभराने करंजीला उलटून घ्यायचंय. उलटत असताना करंजी ज्या बाजूने आपण कापलेली असते तिकडून त्याला उलटून घ्यायचं. करंजीच्या पोटाच्या बाजूला धक्का लावायचा नाही. करंजी उलटून घेतलेली आहे. आता दोन्ही बाजूने छान अशा तांबूस रंगावर तळायच्या. तुम्हाला जर करंजी, तुमच्या घरात कोणी वयस्कर व्यक्ती, करंजी एकदम अशी मऊ खुसखुशीत पाहिजे तर पांढरट रंगावर तळायची, आणि जर अशी छान भरपूर महिनाभर अशी खुटखुटीत राहायला पाहिजे तर थोडी हलक्या तांबूस रंगावर तळायची. कशीही तळा पण मंद आचेवर तळा. सगळ्या करंज्या तळूया. तर साधारण 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर तळल्यानंतर बघा आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. हे बघा किती छान एकसारख्या रंगावर तळल्या गेलेल्या. काढून घेऊया.
अशा पद्धतीने तांबूस रंगावर तळलेली करंजी जास्त दिवस खुटखुटीत राहते. महिनाभर हिला काही होणार नाही, छान अशी खुटखुटीत राहील, मऊ पडणार नाही. फक्त बऱ्याच जण म्हणतात ताई करंजी आमची लगेच मऊ पडते, तळतानाच्या टिप्स फॉलो करा. ठीक आहे. आता नेक्स्ट बॅच तळताना जरा तेल गार झालेलं असतं, एक थोडा वेळ गॅस मोठा ठेवायचा आणि उरलेली बॅच तळायला घ्यायची. या करंज्या तळेपर्यंत बाकीच्या झाकून ठेवायच्या बरं का. बरं, आता मी सगळ्या करंज्या तळून घेते. सगळ्या झाल्यावर तुम्हाला भेटते. आणि हे घ्या, आपल्या ह्या सगळ्या करंज्या तयार झालेल्या आहेत, मस्त टपोऱ्या दिसतात, भरपूर सारण असलेल्या. आणि हे बघा, एकसारख्या रंगावर तळल्या गेलेल्या आहेत, छान खुटखुटीत झाल्यात. हे बघा, आवाज मस्त येतोय ना, याचा अर्थ छान खुटखुटीत आहेत. अजून गरम आहेत म्हणून गार झाल्यानंतर अजून खुटखुटीत होतील आणि महिनाभर अशाच राहतील. आणि आपण जे प्रमाण घेतलं होतं ना रवा आणि सारण, ते बरोबर एकमेकांना पुरलं ना, सारण शिल्लक राहिलं ना भिजवलेला रवा शिल्लक राहिला. त्यामुळे हे सांगितलेलं प्रमाण जरूर घ्या. आणि इथं आपण जे प्रमाण घेतलंय तेवढ्या प्रमाणामध्ये बरोबर 50 करंज्या होतात आणि वजनाने म्हणाल तर 1.5 किलो करंजी होईल. या करंज्या एकदा करून ठेवल्या की महिनाभर छान टिकतात. फक्त त्या संपूर्णपणे गार होऊ द्या आणि मगच डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे मग छान राहतील. तुम्ही गरम गरम ठेवल्या तर वाफेमुळे मऊ पडू शकतात. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही रेसिपी नक्की करा. इथं सांगितलेल्या टिप्स वापरा, खास करून तुपाचं मोहन आणि तळतानाच्या टिप्स वापरा. करंजी अजिबात मऊ पडणार नाही, तेलकट होणार नाही आणि खुसखुशीत होईल. करंज्या तर झालेल्या आहेत, एक करंजी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, झाली ना एकदम भारी. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. तुपाच्या मोहनचे प्रमाण घातलं तेवढंच घाला आणि तळतानाच्या टिप्स फॉलो करा. करंजी मऊ पडणार नाही किंवा तेलकट होणार नाही. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत सर्वांना दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा.